नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री संत सेना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जयसिंगपूर येथे श्री संत सेना महाराज पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्तानं रात्री श्रींचा अभिषेक श्रीमती नंदा उत्तमराव गंगधर आणि सौश्री उदय उत्तमराव गंगधर यांच्या हस्ते करण्यात आला. रात्री 12 वाजता पाळणापूजन सवश्री श्रीकांत संभाजीराव संकपाळ यांनी केलं. त्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी माऊली भजनी मंडळानं भक्तिमय संगीत भजनाचा कार्यक्रम सादर केला. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजता श्री गणपतराव गंगधर, श्री रामचंद्र बनकर, श्री शहाजी गंगधर, श्री दिनकर संकपाळ, रघुनाथ मुळे यांच्या शुभ हस्ते विनापूजन करून अखंड हरिणाम सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. दुपारी श्री संतसेना महिला भजनी मंडळानं बहारदार कार्यक्रम सादर केला. मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी श्री सद्गुरू कृपा महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. रात्री 9 वाजता श्री गुरुकृपा भजनी मंडळ शाहूनगर यांचा अतिशय सुंदर भजनाचा कार्यक्रम झाला. बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजून 35 मिनिटांनी श्रींचा महाअभिषेक पूजन आणि महाआरती श्रीमती अंजना विठ्ठलराव गंगधर, सौ व श्री महेश संकपाळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. सकाळी 9 वाजता हरिभक्तपरायण श्री किसन अप्पासाहेब माने यांचे श्री सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त कीर्तन झालं. त्यानंतर ठीक 12 वाजता पुष्पवृष्टी करण्यात आली. दिंडी पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या धार्मिक कार्यक्रमात समस्त नाभिक समाजासह शाहूनगर जयसिंगपुरातील असंख्य भाविक सहभागी झाले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन श्री संत सेना महिला मंडळ, शिवरत्न शिवा काशीद कलाक्रीडा व सांस्कृतिक मंडळ जयसिंगपूर यांनी केलं, अशी माहिती संस्थेचे सदस्य श्री संतोष अशोकराव काशीद यांनी दिली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.